नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आता सायलीला मैनावती आणि सदाशिववर संशय आल्यामुळे सायली आता स्वतः वाकड्या मार्गाने शिरण्याचा प्रयत्न करते. ती विचार करते, जर सरळ मार्गाने आपल्याला रस्ता सापडत नसेल तर आपण वाकड्या मार्गाने प्रयत्न करूया. म्हणून आता जेव्हा मैना आणि सदाशिव हे त्यांच्या खोलीत नसतात तेव्हा सायली विचार करते की यांच्या सामानात जाऊन मला काहीतरी नक्कीच सापडेल. म्हणजे यांच्या सामानात गेल्यानंतर नक्कीच मला त्यांच्या घराचा पत्ता किंवा त्यांची घराची किल्ली वगैरे काहीतरी सापडेल. आता ते इथे असताना मी त्यांच्या घरात जाऊन नक्कीच छापा मारू शकते. आता जेव्हा सायली ही लोखंडेच्या घरी जाणार तेव्हा मात्र आता लोखंडेच्या घरी गेल्यानंतर तिकडच्या सगळ्या वस्तू पाहून आणि तिकडच्या सगळ्या लहानपणीच्या प्रियाचे फोटो आणि तिच्या सामान पाहून सायलीला समजणार की मी ही सगळी बबली आहे, ती म्हणजे स्वतः प्रिया आहे आणि तिला प्रियाची एक अशी गोष्ट तिथे दिसणार आहे ज्यामुळे आता बबली ही प्रियाच आहे हे सगळं सिद्ध होणार आहे. तर हे घरी आल्यानंतर जेव्हा सायली दाखवणार तेव्हा नेमका काय धमाका होणार हे सगळे आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेत पाहत होतो की सायली ही आता अर्जुनची साथ नसल्याने थोडी बिथरलेली असते, परंतु अर्जुनला असंच वाटत असतं की ते सायलीचे आईवडील आहेत. पण काही झालं तरीही सायली ठरवते की आता मला असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून मला लोखंडे फॅमिली नक्की कोण आहे, खरंच ते माझे आईवडील आहेत की नाही या सगळ्या गोष्टीचा तपास घ्यायलाच लागेल असा विचार सायली करते. आणि म्हणूनच तिच्या डोक्यात हा विचार आलेला असताना सुरुवातीला सायली ही देवी आई जवळ येते आणि देवाजवळ दिवा लावूनच ती आता देवीला हात जोडून म्हणते की देवी आई, मला माहिती आहे हे मी चुकीचं करते, म्हणजे त्या दोघांवरही मी संशय घेते, परंतु मला खरंच असे वाटत नाही की ते माझे आईवडील आहेत. आणि जर माझे आईवडील ते असते, जर माझ्या अंतर्मनाने मनात असा कौल दिला असताना तर मी कधीही त्यांच्यावर शंका घेतली नसती. परंतु आज मला खरंच असं वाटते मनापासून की ते माझे आईवडील नाहीत आणि म्हणूनच मी या सगळ्याच्या विरोधात उभी आहे. जरीही अर्जुन सरांकडून डीएनए टेस्टचे रिपोर्ट आलेत आणि ते पॉझिटिव्ह निघालेत तरीही मी शांत बसू शकत नाही, कारण की कितीही काही झालं तरीही हे माझे आईवडील नाहीत. त्यामुळे मी आता एक वेगळाच निर्णय घेतलाय. त्यामुळे अर्जुन सरांना किंवा घरात कोणालाही न सांगता मी एक मोठा पहिल्यांदाच निर्णय घेते. देवी आई, माझ्या मागे राहा आणि सत्याची चाड मला आहे आणि त्यामुळे मला सत्याच्याच मागावर राहायचंय. जसं अर्जुन सरांनी मला शिकवलं, मधुभाऊंनी दाखवलं, तसंच मी करणार आहे. आता सायली म्हणूनच मैना ही खाली जाण्याची वाट पाहते. जेव्हा मैनावती मस्त खाली नाश्ता करत बसलेली असते त्याच वेळेला सायली विचार करते की हीच ती वेळ आहे की मला यांच्या खोलीमध्ये गेलं पाहिजे आणि खोलीत जाऊन नक्की हे काय करतायत हे मला बघितलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या घरचा पत्ता जर मला मिळाला आणि घराची किल्ली वगैरे जर मला मिळाली तर मी नक्की नक्कीच तिकडे त्यांच्या घरात चाळीत जाऊ शकते, असा आता सायली विचार करत असते. त्यामुळे आता सायली ही त्यांच्या घरचा जो काही पत्ता असतो तो पत्ता व्यवस्थितपणे अगदी शोधून काढते आणि त्यांनी त्या खोलीमध्ये त्यांच्या जे काही सामान ठेवलेलं असत त्यामध्ये त्यांचे I D proof असतात आणि त्या I D प्रूफवरती त्या दोघांच्याही नाव असतं. त्याचप्रमाणे त्यांच्या घरचा पत्ता देखील असतो. आता त्या घरचा पत्ता वगैरे सायली पटकन मोबाईलवर फोटो काढून घेते आणि नंतर पुढे पिशवी बघत असते. तर त्यामध्ये तिला त्या दुसऱ्या पिशवीमध्ये मैनावतीचं पैशाचं पाकिट सापडतं आणि त्या पाकिटामध्येच तिने घराची किल्ली ठेवलेली असते. आता ती विचार करते की नक्की ही घराची किल्ली ही यांचीच असेल का, परंतु ती विचार करते की असं कोणतंही दुसरं यांचं घर नाही, याचा अर्थ ही घराचीच किल्ली असेल. म्हणूनच ती आता घराची किल्ली बघते आणि ठरवते की काही करून मला आजच्या दिवसामध्ये लोखंडेच्या घरी जायचं म्हणजे जायचंय. घरात अर्जुनही नसतो, त्यामुळे सायली ठरवते की आता घरात मी कोणालाही काही न कळवता सरळ निघते. त्यामुळे आता सायलीला फक्त ध्येय एकच समोर दिसत असतं की हे खरंच माझे आईवडील आहेत की नाही ते चेक करायचं, नाहीतर काही गोष्टी या माझ्या हातामधूनच पूर्णपणे जातील, कारण की माझे हे खोटे आईवडील आहेत असं मला जाणवते. त्यामुळे आता सायली ही विचार करते की आता मला निघावं लागेल आणि सायली जो पत्ता असतो I D प्रूफवर त्या पत्त्यावरती ती पोहोचते आणि पोहोचल्यानंतर आता तिला समोरच जेव्हा ती दरवाजा उघडते ती किल्ली असते, ती म्हणजे बरोबर तिने शोधलेली लोखंडेच्याच घरची किल्ली. जेव्हा आता ती किल्ली समोर जाऊन दरवाजा उघडते तेव्हा तिला समोरच अगदी छोटस घर दिसतं, म्हणजेच खूप छोट चाळीतलं घर असं म्हणायला हरकत नाही. बाहेर श्रद्धा टेलर नावाची पाटी असते आणि तिच्यापैकी एकाच बहिणीच ते नाव असं तिला कळतं, म्हणूनच ती आतमध्ये शिरते आणि आतमध्ये गेल्यानंतर तिला समोरच त्यांचा फॅमिली फोटो दिसतो आणि त्या फॅमिली फोटोमध्ये समोरच छोटीशी लहान मुलगी असते. आता सायलीसाठी ती लहान मुलगी म्हणजे स्वतः ती असते.
परंतु जेव्हा सायली तो फोटो बघायला जाते, त्या फोटोवरून हात फिरवते, तेव्हा तिला त्या फोटोविषयी असं काहीही प्रेम किंवा जिव्हाळा वाटत नसतं. कारण एखादी मुलगी आपल्या लहानपणीच्या घरात जाते जिथे ती लहानाची मोठी झाली, परंतु त्या घरात पाय ठेवताच तिला काही जाणवतं जे सायलीला प्रतिमा आणि रविराजबद्दल जाणवत असतं ते त्या दोघांबद्दल अजिबातच जाणवत नसतं. त्यामुळे जसं आता ती त्या दोघांना पाहते तिला असं मनाला काहीच वाटत नाही की या माझ्या बहिणी आहेत किंवा हे माझे आई वडील आहेत. म्हणूनच सायली विचार करते की आता मी काय करू. ती दोन मिनिट डोळे बंद करते तेव्हा तिला तो स्वतःचा फोटो असल्यासारखा वाटतच नाही. सायली म्हणते की मला असं का वाटते की हा माझा लहानपणीचा फोटोच नाहीये, हा दुसऱ्या कोणत्यातरी मुलीचा फोटो आहे. कारण माझ्या लहानपणी जेव्हा जेव्हा मी मला दिसते, स्वप्नात दिसते किंवा इतर कुठे, तेव्हा मी तशी नसतेच. म्हणजे ही मुलगी आहे ती अगदी अशी म्हणजेच केस सोडलेले वगैरे, परंतु माझे जे असायचे ते केस मोकळे किंवा बांधलेलेही असायचे. म्हणजे ज्याप्रमाणे मला मी आठवते लहानपणीची स्वप्नात, त्याप्रमाणे या मुलीचं देही अष्टी किंवा साधारणत तिचा बांधा तसा नाहीच आहे असा सायलीच्या डोक्यामध्ये विचार आता येत असतो. त्यामुळे ती विचार करते की नाही, काहीतरी नक्कीच चूक आहे. मग ती आता पुढे काही गोष्टी शोधायला लागते की जेणेकरून तिच्या लहानपणीच्या काही गोष्टी आहेत किंवा काही आठवणी आहेत त्या इथे सापडतायत का म्हणून ती ते सगळं शोधायला लागते. आता सायली ही त्यांचे कपडे किंवा काही गोष्टी जेणेकरून सायलीला स्वतःचा लहानपणीचा फ्रॉक किंवा तिने रंगवलेली काही चित्र वगैरे काही दिसतायत का म्हणून सायली सगळं काही आता तिथे कपाटांमध्ये शोधायला लागते. परंतु सायलीला काहीच दिसत नसतं. तिला हे सगळं जे काही घर असतं ना ते अगदी अनोळखे वाटत असतं. म्हणजे की त्या घरात यापूर्वी कधीच आली नव्हती ना लहानपणी इथे होती, हे सगळं आता तिला असं जाणवत असतं. सायली म्हणते की असं का होत्य, घरात तर अगदी डीम लाईट असते, परंतु त्या लाईटमध्ये ही ती काही गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करते, पण तिला त्यात काहीही दिसत नसतं. सायली म्हणते की हे काय, या सगळ्या गोष्टी, या गोष्टी तर मला अगदी म्हणजेच कळत नाहीयेत. तेव्हा तिला आणखी काही लहानपणीचे फोटोज मिळतात, ते स्वतः फक्त प्रियाचे. म्हणजेच सायलीला असं वाटतं की माझे फोटोज आहेत, म्हणूनच ती ते फोटो आता बघायला लागते. आणि ते फोटोज बघितल्यानंतर सायलीला प्रत्येक फोटोमध्ये मानेवरती एक काळा असा भाजलेला डाग असतो, जो डाग हा ती बघते आणि सायली स्वतःचीच मान बघू लागते. आणि दोन्ही कांद्यांवरती पाहिल्यानंतर सायली म्हणते की हे काय, म्हणजे हा या ज्या मुलीच्या मानेवरती जळालेला डाग आहे तो डाग तर माझ्या मानेवरती नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो का की लहानपणी चटका दिला असेल, त्यामुळे हा डाग असा आहे. परंतु हा डाग किंवा ही निशाणी तर माझ्या मानेवरती कधीच नव्हती, मग नक्की मोठं झाल्यावरती ते बरं झालंय का? किंवा सायली म्हणते की हे जे सगळे काही कपडे आहेत ते कपडेही मला माझे असल्यासारखे वाटत नाही, किंवा या घरामध्ये माझी चित्र किंवा काही काहीच कसं सापडत नाही. याचा अर्थ मला असं वाटते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, असं कसं होऊ शकतं? त्यामुळे ती आता ठरवते की काही झालं तरीही मला या गोष्टींचा नीट शोध घेतला पाहिजे, यापैकी कोणतीही गोष्ट माझ्या इथे ओळखीची दिसत नाही असं म्हणून आता सायली कन्फर्म होते की यामध्ये ही मुलगी मी नाहीच आहे किंवा हे माझे आईवडीलच नाहीयेत. आणि त्यानंतर सायलीला आठवतं की ही जी काही मुलगी आहे म्हणजेच या मुलीच्या मानेवर जसे भाजलेले डाग आहेत ना, तसेच सेम डाग हे प्रियाच्या मानेवरती, कारण लहानपणी सायलीने प्रियाच्या मानेवर ते डाग पाहिले होते. आता सायलीला थोडासा संशय येऊ लागतो की नक्की ही बबली म्हणजे प्रिया तर नाही ना, म्हणजे तशा विचारात ती असते. तर मित्रांनो, दुसरीकडे आता जो आलेला अस्मिताचा नवरा असतो म्हणजे सचिन, तो आता पुन्हा रिटर्न जायला निघालेला असतो. आणि तो रिटर्न जायला निघत असताना जी समिधा शेखर म्हणजेच आपली साक्षी असते ती त्याला सांगते की काही झालं तरी मी तुला एअरपोर्टला सोडायला येणार, दुसऱ्याला कोणालाही तू सोडू द्यायचं नाही. आणि म्हणूनच ती त्याला भेटायला खरंतर येणार असते. परंतु इथे अर्जुन हा त्याला सोडायला निघालेला असतो. अर्जुनला संशय येऊ नये किंवा घरात कोणालाही म्हणून त्या सचिनने अर्जुनला बरोबर घेऊन आलेला असतो आणि अर्जुनला सांगतो की तू मला अर्ध्या रस्त्यातच सोड, तिथून मी जाईन, तिथून इथे तुझ्या एका क्लायंटकडे तुला जायचं ना, मग तू तिथून जा असं सचिन त्याला सांगतो. आणि इथे समिधा मात्र त्याची वाट बघत बसलेली असते आणि सारखी सारखी त्याला कॉल करत असते. अर्जुनलाही दिसत असतं की कोणाचा तरी सारखा सारखा कॉल येतोय, परंतु अर्जुन त्यावेळेला इग्नोर करतो. मग त्यानंतर अर्जुनला त्याचा जो क्लायंट असतो जगताप, त्याचा कॉल येतो. आता मग त्याला मुद्दामच सचिन म्हणतो की बरं अर्जुन, तुला बघ तुझ्या क्लायंटचा कॉल येतोय, तू इथून उतर, मी इथून जाईल. अरे नो प्रॉब्लेम, इथे ॲक्च्युली माझा एक मित्र आहे, तोही मला घेऊन जाऊ शकतो, नो प्रॉब्लेम असं तो त्याला आता खोटं सांगतो आणि नंतर मग अर्जुनला म्हणतो की आपण परत भेटूया. मग अर्जुन म्हणतो की सचिन लवकर परत येते, ॲक्च्युली अस्मिताची जेव्हा डिलिव्हरी होईल त्याच्या अगोदर तू प्लीज ये. तेव्हा मग तो म्हणतो की ओके मी नक्कीच येईन असं म्हणून तो अगदी गोड गोड बोलून तिथून गाडीतून उतरतो आणि मग अर्जुन त्याच्या मार्गाने गाडी पुढे घेऊन जातो. तेव्हा आता सचिन जो असतो तो साक्षी जवळ येतो आणि तिला भेटतो की हाय ब्युटीफुल. तेव्हा ती म्हणते की हे काय सचिन, तू किती वेळा मला वाट बघायला लावलीस, म्हणजे मी किती वेळ झाला इथे तुझी वाट बघते. तेव्हा तो तिला खोट सांगतो की अगं ॲक्च्युली ना मी इथपर्यंत म्हणजे कॅबने आलो, म्हणजे माझ्या मित्राने मला सोडलं, त्याची गाडी जरा खराब झाली होती म्हणूनच. मग ती म्हणते की बरं ठीक आहे चालेल. आता ती त्याला भेटते आणि म्हणते की चल बसतोयस ना गाडीमध्ये, तुझी फ्लाईट आहे ना, तुला उशीर होईल. त्यामुळे आता तो जातो आणि तिच्या गाडीमध्ये बसतो आणि बसल्यानंतर मग अगदी साक्षी निवांत त्याच्याकडे बघत असते. तेव्हा तो म्हणतो की असं काय करतीस तू, निघ ना, आपण गाडी काढूया. तेव्हा ती म्हणते की सचिन तुला तुला अजून फ्लाईटला काही वेळ आहे, तर मग तू माझ्या अण्णांना भेटून घेतोस का? म्हणजे कसंही तू जायच्या अगोदर जर त्यांना भेटलास ना तर मग कसं पुढे गोष्टी काही वर्क होऊ शकतात असं ती त्याला मुद्दामच अगदी स्वतःच्या जाळ्यात ओढण्यासाठी बोलत असते, कारण की तिला तो मनापासून अगदी सचिन साक्षीला आवडलेला असतो. म्हणून मग त्याला जरासं वेगळं वाटायला लागतं, कारण की तिचा जो वड तिचे वडील महिपत शिकरे याच्याबद्दल त्याने तर कधी ऐकलेलं नसतं, कारण तिची स्वतःचीच वेगळी ओळख तिने आता निर्माण केलेली असते. परंतु आता त्याला जर असं वाटायला लागतं की नक्की काय म्हणजे जर कोणी पुन्हा इथे मला पाहिलं. ॲक्च्युली त्याला हे सगळं फक्त करायचं असतं तिला फसवण्यासाठी, म्हणूनच तो वडिलांना भेटायला जरा नकारच देत असतो. त्यावेळेला त्या दोघांचेही जरा इमोशनल बोलणं होतं, म्हणजेच इथे साक्षी जरा डोळ्यात पाणी आणून वगैरे त्याच्याशी बोलू लागते की म्हणजे खरंच माझी इच्छा होती की तू माझ्या वडिलांना भेटला असतास तर खरंच खूप बरं झालं असतं वगैरे वगैरे ती त्याला आता बोलून दाखवत असते. त्याच वेळेला मग सचिन म्हणतो की बरं ठीक आहे. तेवढ्यातच त्यांचं हे सगळं बोलणं सुरू असतं, म्हणजेच साक्षी ही त्याला म्हणते की सचिन ॲक्च्युली काय आहे ना, म्हणजे तू मला ॲक्च्युली विचारू शकतोस, पण तू विचारत नाहीयेस, हे सगळं जे काही चाललं ना ते मलाही समजत नाहीये, म्हणजे खरं तर मी तुझ्या बाबतीत पजेस होते ना असंच मला वाटतंय असं बोलून आता ती त्याच्याकडे बघतच असते.
आणि सचिन लगेच तिच्या हातात हात घेतो आणि तिच्याकडे गाडीतच बघत बसलेला असतो. आता हे सगळं जिथे अर्जुनने सचिनला सोडलेलं असतं तिथे सगळे होत असतं. तेव्हा आता अर्जुन हा त्याला म्हणजेच त्याचे जे जगताप क्लायंट असतात त्यांचा रिटर्न कॉल येतो की ॲक्च्युली मला जरा अर्जन्सी आहे, त्यामुळे आता आपल्याला मीटिंग करता येणार नाहीये, तर आपण उद्या वगैरे मीटिंग करूया. तेव्हा मग अर्जुन ठरवतो की अरे बापरे, मग आता मी इथे सचिनला सोडून आलोय, त्याला मी स्वतः जाऊन एअरपोर्टवर ड्रॉप केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून अर्जुन पुन्हा एकदा त्याच रस्त्यावर येतो जिथे त्याने सचिनला सोडलेलं असतं. म्हणूनच आता तिथे तो बाजूला येतो आणि बाजूला आल्यानंतर समोर बघतो तर तिथे समोरच त्याला अगदी कोणीतरी दिसतं. म्हणजेच त्याला जेव्हा रिटर्न तो चाललेला असतो तेव्हा साक्षीची गाडी दिसते आणि ती मुलगी आणि सचिन दिसतो. तेव्हा मग अर्जुन विचार करतो की हा कोणत्या मुलीबरोबर आहे. अर्जुनला जरासा आता डाऊट यायला सुरुवात होते. म्हणजे तो बघतो आणि म्हणतो की ही मुलगी मला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे. तेव्हा अर्जुन गाडी अगदी त्यांच्या मागेच ठेवत असतो आणि त्यांच्याकडे अगदी निरखून बघत असतो, कारण की जे काही चाललंय ते त्याला अगदी विचित्रच वाटत असतं. म्हणून अर्जुन त्याच्याकडे बघतच राहिलेला असतो. तो म्हणत असतो की मला असं वाटतं की काहीतरी गडबड गोंधळ नक्कीच आहे. या मुलीला मी ओळखतोय, पण हा सचिन हिच्याशी एवढं जवळ जाऊन गुलू गुलू का बरं बोलत असेल. तेव्हा आता त्याला जरा डाऊट येतो की नक्कीच याचं काही दुसरं अखेर वगैरे तर नाहीये, माझ्या अस्मिताला हा फसवतोय का, असा विचार आता त्याच्या डोक्यामध्ये यायला लागतो. त्याच वेळेला अर्जुन हा व्यवस्थित जेव्हा बघतो तेव्हा तो म्हणतो की ही मुलगी साक्षी शिखरे सारखी दिसते, फक्त तिने स्वतःचे जे काही लुक्स आहेत ते चेंज केलेत, पण मला फेसिंग तर बरोबर साक्षी शिखरे सारखं दिसतंय. आता अर्जुन पुढच्या गोष्टींमध्ये शिरण्याचा विचार करतो, कारण की जर पुन्हा एकदा साक्षी शिखरे ही माझ्या घराला बर्बाद करायला बघत असेल आणि माझ्या अस्मिताईचा संसार मोडायला बघत असेल तर मी त्या महिपतला सोडणार नाही. अर्जुनला आता पुन्हा कन्फर्म आधी करून घ्यायचं असतं की खरंच ही साक्षी आहे की दुसरं कोणी. म्हणूनच अर्जुन आता त्यांच्या मागावरती असतो, परंतु इथे साक्षीही त्याला एअरपोर्टवर सोडायला निघून गेलेली असते. तर इथे सायलीने मात्र घरी आल्यानंतर मोठा बॉम्ब फोडलेला असतो आणि त्यामुळेच सायली आता अर्जुनला फोन करून बोलावून घेते. म्हणून त्या तिला त्याला तो साक्षीचा पाटला जो असतो तो सोडावा लागतो आणि अर्जुन घरी येतो आणि घरी आल्यानंतर सायली सगळ्यांसमोर प्रियाला जोरजोरात आवाज देऊ लागते की इथे ये लवकर इथे, आणि सायली खूप रडत असते. त्यावेळेला आता हे सगळं होत असताना सगळे घाबरतात की सायलीला नक्की होतंय तरी काय. आता सायली सगळ्यांसमोर उभी राहते आणि म्हणते की इकडे ये तन्वी, तू इकडे ये. तेव्हा आता प्रिया आल्याबरोबर ती लगेचच तो प्रियाकडे बघते आणि हे खोटो दाखवते आणि म्हणते की हे खोटो कोणाचे आहेत, लहानपणीचे. तेव्हा प्रिया म्हणते की मला नाही माहिती अग, हे तर सायली तुझे खोटो आहेत ना. तेव्हा सायली तिच्यावरती चिडते आणि तिच्या जोरात कानाखाली वाजवते आणि म्हणते की हे माझे खोटो आहेत का लहानपणीचे. तोपर्यंत अर्जुन पण तिथे आलेला असतो. आता सगळ्या गोष्टी अगदी विचित्र पद्धतीने घडत असतात. कोणाला काहीच कळत नसतं की सायलीला नेमकं झाले तरी काय. सायली दिवसभर बाहेर होती आणि आता आली ती अशा अवस्थेत, त्यामुळे सगळ्यांना टेन्शन येत असतं. आता कल्पना विचारते, पूर्णाजी विचारतात की काय झालंय सायली, अगं तू अशी का करतेस, म्हणजे का घाबरलीस? तेव्हा ती म्हणते की सांगते, मी सगळं सांगते. आता मैना पण घाबरत खाली आलेली असते. प्रिया तिच्यावर चिडते आणि म्हणते की तू तू माझ्या का बरं कानाखाली वाजवलस. तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की इकडे ये आणि सायली तिचे मानेवरचे केस असतात ते बाजूला करते आणि म्हणते की हे काय. तेव्हा ती म्हणते की लहानपणी माझे डाग आहेत, लहानपणी मला चटका लागला. मग तो फोटो ती पुन्हा दाखवते आणि म्हणते की बघ, हा लहानपणीचा फोटो बघ, हा तुझाच आहे, कारण याच्यावरती देखील मानेला चटका लागल्याचा डाग आहे आणि हा फोटो तुझाच आहे, ही मी नाहीये आणि माझा फोटो हा असा नसूच शकतो, कारण की जेव्हा मला स्वतःला मी इमॅजिन करते किंवा आठवते तेव्हा मी अशी नसतेच. मग नक्कीच हे सगळं काय आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो सायली काय झाले. तेव्हा सायली स्पष्टपणे सांगून टाकते की अर्जुन सर, जे सगळं काही आहे ते तुम्हाला माहितीच नाहीये. अर्जुन सर हा माझा नाही, तर हा या प्रियाचा, या खोटारडेड्या प्रियाचा लहानपणीचा फोटो आहे. आता सगळ्यांसमोर अर्जुनने प्रियाचा पर्दाफाश बघितलेला असतो, सायलीनेही तिचा पर्दाफाश केलेला असतो आणि आता मैनावती आणि सदाशिव यांची खरी मुलगी ही प्रिया आहे हे सायली सगळ्यांसमोर बॉम्ब फोडते. आता हे पाहिल्यावरती मैनाला धक्काच बसतो. मग सायली म्हणते की हो, हीच तुमची मुलगी आहे, मी नाही, कारण की ही जे आणि तुमचे सगळे गुण मॅच होतात तेव्हाच मला डाऊट यायचा, परंतु अर्जुन सरांमुळे मी गप्प होती, परंतु आता माझ्याकडे पुरावे आहेत आणि त्या पुराव्यामधून हे सिद्ध होते की हीच प्रिया आहे, बबली लोखंडे म्हणजेच प्रिया आहे.
आता असं सांगितल्यावर सगळ्या जणांना जबरदस्त असा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सायलीने प्रियाचा पर्दाफाश केल्यानंतर आता पुढे काय होईल हे पाहायला आत्ताच Majjha Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.